मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहत आहे आपलं बोल की भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनेल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपल्या लागली सबस्क्राईब करून टाका. मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवेल त्या नोटिफिकेशनच्या मार्फत आपल्यापर्यंत पोहोचतील याची खात्री आणि याची तजवीज मी शंभर टक्के तुम्हाला करून देत आहे. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक मोठा भूकंप घडून येण्याची दाट शक्यता आहे. नव्हे तर भूकंप घडूनच येणार आहे. आता महाराष्ट्राच्या राजकारणात काय वेगळं होणार म्हटलं की त्याला काय आता जास्त त्याच्यावरती कोण विचार करत नाही, कारण महाराष्ट्राच्या राजकारणात सगळंच होऊन गेलेलं आहे. फक्त काँग्रेस आणि भाजप एकत्र यायचे राहिले नाही, ते बाकी सगळे पक्ष एकमेकांच्या मांडीवरती जाऊन बसलेले आहेत. सगळ्यांनी आपापल्या पद्धतीने आपापलं राजकारण या ठिकाणी हाकलेलं आहे. पण सध्या महाराष्ट्रामध्ये भूकंप होईल असं का म्हटलं जातंय किंवा भूकंप होण्यापाठीमागची कारणं काय आहेत किंवा कुठल्या पक्षांमधून भूकंप होणार आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, ज्या वेळेस महाराष्ट्रातली मीडिया ही एखाद्या नेत्याबद्दल बोलत असते त्यावेळेस ती मीडिया बोलत नसते, तर तो नेता त्या मीडियाला बोलायला लावत असतो. हे किती जरी तुम्ही मान्य नाही केलं तरी हेच खरं असतं. नाही तर कुठलीच मीडिया कुठल्याच नेत्यावरती डायरेक्ट असे आरोप करू शकत नाही, कारण त्या नेत्यानं मीडियाला खत पाणी घातलेलं असतं की तुम्ही काहीही करा आणि त्या ठिकाणी माझी बातमी चालवा, माझ्याबद्दल वातावरण निर्मिती करा, जेणेकरून पुढच्या येणाऱ्या काळात मला त्यातून बाहेर पडायला सोपं पडेल. म्हणून न्यूज चॅनेल्स असतील, मराठी असतील, हिंदी असतील, यांच्यापर्यंत यांचे साठेलोटे असतात, यांचे संपादक, यांचे मोठमोठे प्रमुख लोक जे असतात, एडिटर वगैरे, हे सगळे यांच्या शब्दाखाली जात नाहीत. सो त्याच्यामुळं त्यांनी सांगायचं आणि यांनी बातम्या लावायच्या, अशी काही ती परिस्थिती आपल्या महाराष्ट्रात नव्हे ते पूर्ण देशातच असते. त्याचा काही विषय ते प्रत्येक राज्याचं ते ठरलेलंच असतं. आता विषय असा झालाय की जयंत पाटील जयंत पाटील शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ते प्रदेशाध्यक्ष आहेत. ते जयंत पाटील अजित पवारांसोबत जातायत जातायत जातायत. अजित पवारांसोबत का जातायत किंवा अजित पवारांसोबतच जाण्यात त्यांचं काय भलं आहे हे आपण समजून घेणं अत्यंत महत्वाचं आहे. मित्रांनो, विश्लेषण हे जे आहे ते अत्यंत माहितीपूर्वक आणि अभ्यासपूर्वक केलेले आहे. सो व्हिडिओ व्हिडिओ <clears throat> शेवटपर्यंत बघा एवढीच अपेक्षा. आणि असे वेगवेगळे विषय पाहण्यासाठी नेहमी अपडेट देत अपडेट राहत जा, कारण मी प्रत्येक वेळेस नवनवीन विषय घेऊन येत असतो. तर मित्रांनो, आज वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची पुण्यामध्ये मीटिंग होती. त्या मीटिंगमध्ये शरद पवार, दिलीप वळसे पाटील, अजित पवार, जयंत पाटील ही सगळी मातब्बर माणसं एका म्हणजे एका स्टेजवर म्हणण्यापेक्षा एका ठिकाणी ती सगळी लोक आली.
आता विषय असा चाललेला आहे महाराष्ट्रामध्ये, शरद पवारांना हे हे शरद पवार समजून आहेत की महाराष्ट्रामध्ये विरोधात जास्त राहून इथं फायदा होणार नाही. कारण सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी मित्रांनो की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही शरद पवारांची असेल किंवा अजित पवारांची असेल, ही लोक सत्तेशिवाय राहू शकत नाहीत. यांचं सत्तेत असणं ह्यांच्यासाठी खूप महत्वाचं असतं. कारण ही जी माणसं आहेत ना, हे सगळे कारखानदार किंवा असे मोठे संस्था चालक आहेत किंवा महाराष्ट्रातल्या अशा अनेक गोष्टी आहेत की ह्यांनी यांच्याकडे कब्जा करून ठेवलेल्या आहेत. त्याच्यामध्ये अनेक गोष्टींचा विचार करता यांनी यांच्याकडे संस्था आहेत, यांच्याकडे साखर कारखाने आहेत, यांच्याकडे बऱ्याच गोष्टी आहेत आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या तर नेत्यांना या सगळ्या सगळ्या गोष्टींसाठी सत्तेत राहणं खूप महत्वाचं असतं. कारण सत्तेत राहिलं नाही तर यांच्याकडे निधी येत नाही, यांच्याकडे निधी नाही आला तर यांचे कारखाने चालत नाही, कारखाने नाही चाललं तर यांचा कारखान्यातला जो उत्पन्न आहे ते कमी होत जातं आणि मग त्याचा परिणाम यांना यांच्या राजकारणावरती होतो. आता श शरद पवार अजित जयंत पाटलांना सोडतील का, हा एक वेगळा प्रश्न आहे. परंतु शरद पवारच सांगतील की जयंत पाटील तुम्ही जावा, दोन चार वर्ष तिकडे थांबा, तिकडचं तुमचं सगळं व्यवस्थित करा, तुमचं राजकारण सेट करा आणि परत एकदा सांगलीत या, परत एकदा आपल्या पक्षात या, पुढच्या निवडणुका लोकसभेच्या वगैरे वेळेस तुम्ही येऊ शकता इकडे. कारण शरद पवारांचं राजकारण हे भल्या भल्यांना समजत नाही. आता शरद पवारांकडे फक्त दहा आमदार आहेत, त्यातले एक जयंत पाटील. जयंत पाटील गेले तर हातात नऊ आमदार. बरं, आता जयंत पाटील हे शरद पवारांच्या पक्षाचा जान आहेत म्हणायला काही हरकत नसावी, ते थोडा जीव आहे. एकीकडे शरद पवार आणि एकीकडे जयंत पाटील हे मिळूनच दहा आमदारांवरती कंट्रोल ठेवू शकतात. पण ज्या दिवशी जयंत पाटील जातील त्या दिवशी बाकीच्या आमदारांचं काय होईल किंवा बाकीचे आमदार जयंत पाटलांसोबत जातील का, तर ते जाणार नाहीत. त्याचं कारण असं असणार आहे, कारण शरद पवारांचंच याला पाठबळ असणार आहे. कारण शरद पवारांसाठी ढाय मोकळून रडणारे जयंत पाटील ज्या दिवशी अजित पवारांबरोबर सत्तेत सामील होतील त्या दिवशी समजून घ्या मित्रांनो की ज्या पद्धतीनं सत्तेत सामील होतील तर हे नऊ जे आहेत ना लोक, ह्या लोकांना फायदा व्हावा म्हणून अजित पवारांसोबत जयंत पाटलांना जाणं भाग आहे. आणि हे शरद पवार जाणून आहेत. शरद पवार, अजित पवार ही सगळी एकाच माळेचे मणी, म्हणजे एकाच विचारांची लोक आहेत ती. त्याच्यामुळे ह्यांचा विचार एकच असतो, सत्ता, सत्तेमधून समाजकारण आणि समाजकारणामधून परत एकदा सत्ता, असं काय त्यांचं आतापर्यंत ठरलेलं गणित आहे. त्याच्यामुळे जयंत पाटलांना या सिस्टीम मध्ये जावं लागेल तर हे दहा आमदारांवरती त्यांच्या, कारण काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंशी काही एवढं यांचं एवढं काही घेणं देणं नाही या लोकांशी. पण सध्या जयंत पाटलांचं सत्तेत जाणं हे त्यांच्या नऊ राहिलेल्या आमदारांसाठी खूप महत्वाचं आहे. निधी असेल किंवा अशा अनेक गोष्टी असतील यासाठी जयंत पाटील कदाचित जाऊ शकतात. परंतु इथंच आता याचा विषय येतोच, म्हणजे पक्षांतर बंदीचा कायदा वगैरे ह्या गोष्टी येऊ शकतात. परंतु शेवटी जर शरद पवारांनी याचिकाच दाखल केली नाही, त्यांच्याबद्दल काही बोललंच नाही, तर काय विषय येतोय? डायरेक्ट ह्यांनी सपोर्ट दिला, पाठिंबा दिला आणि ते जाऊ शकतात, ते काही होऊ शकतं, त्याचा काही विषय नाही. पण अजित पवारांना का हवे जयंत पाटील, हा एक प्रश्न आहेच की. अजित पवारांना जयंत पाटील हवेत कारण सांगलीमध्ये शरद पवारां अजित पवारांचा एकही आमदार तिकडे त्या ठिकाणी नाही. ही सगळ्यात मोठी त्यांच्या त्यांना असलेली सल आहे तिथली. भाजपचे आमदार आहेत, शिवसेना शिंदे गटाचे आमदार आहेत, परंतु अजित पवार गटाचा सांगलीमध्ये आमदार एकही नाही. त्याचं कारण एकच, तिथलं स्थानिक राजकारण. स्थानिक राजकारणामध्ये जयंत पाटलांचा दबदबा आहे का? तर शंभर टक्के आहे. परंतु यावेळेस लाडकी बहीण असेल किंवा हिंदुत्ववादी पक्षाच्या बाजूने तिकडे झुकलेलं मतदान असेल किंवा सांगली पॅटर्न तिकडचा वेगळा झालेला असेल, या सगळ्या गोष्टींमुळे त्या ठिकाणी डायव्हर्ट झाले. त्याच्यामुळे जयंत पाटील हे अजित पवारांना हवेत. पण यावरती पक्का निर्णय हा दिल्लीतून होईल, त्याच दिवशी सत्तेत जयंत पाटील सहभागी होतील. तुम्हाला काय वाटतंय, हे असंच होईल का याच्यात आणि काहीतरी बदल होतील? तुमची मतं कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.